गेल्या 2-3 वर्षात Kolhapur च्या कळंबा कारागृहात अनेकदा मोबाईल सापडले आहेत. त्यातून कारागृहाच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसात गुन्हे दाखल झालेत, पण कारागृहात चोरून मोबाईल जाणं, त्याचा विविध कारणांसाठी वापर होणं हे चक्र आजही सुरूच आहे. त्यावर उपाय म्हणून जुना राजवाडा पोलिसांनी शक्कल लढवली आहे. यापूर्वी जेलमधून ज्या गुन्हेगारांनी कारागृहाबाहेर संपर्क साधलाय त्यांच्यावरही आता गुन्हे दाखल होणार आहेत. Kolhapur आतील कळंबा मध्यवर्ती कारागृहात गेल्या 3 वर्षात अनेकदा मोबाईल सापडले आहेत. त्यातून कळंबा कारागृहाची सुरक्षा धोक्यात येते. मोबाईलचा वापर करून काही अट्टल गुन्हेगार गुन्हेगारी विश्वाशी संपर्क साधून असतात, तर काही वेळा मोबाईल वापर कारागृहाची सुरक्षा भेदू शकतात. प्रत्येक वेळेला कारागृहात बेकायदेशीर मोबाईल वापर करणाऱ्या कैद्यांवर गुन्हे दाखल झालेत, पण तरीही कळंबा कारागृहात चोरून मोबाईलचा वापर होत असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे पोलिसांनी आता वेगळी शक्कल लढवली आहे. कैद्यांनी मोबाईलद्वारे ज्यांना संपर्क साधलाय अशा कारागृहाबाहेर असणाऱ्या लोकांवरही आता गुन्हे नोंद होणार आहेत. गेल्या वर्षी सांगलीतील नालसाब मुल्ला या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा खून झाला होता. या खुनाचे धागेदोरे कळंबा कारागृहापर्यंत पोहोचले. कारागृहातील सचिन डोंगरे यानंच मोबाईलच्या माध्यमातून बाहेरील गुन्हेगारांशी संपर्क साधून मुल्लाचा खून केल्याचं उघड झालं. त्यामुळं कळंबा कारागृहातील बंदीजनांनी ज्यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधलाय त्या सर्वांची चौकशी होणार आहे.